एक नेते जे राजकारणात आले पण खुर्चीसाठी नाही तर संघर्षासाठी, आणि आता शरद पवारांनी त्यावर विश्वास टाकलाय. का? कारण ही निवडणूक नाही, ही जबाबदारी आहे. नमस्कार, मी सिद्धी कदम आणि तुम्ही पाहत आहात इंडिया लीडर, महाराष्ट्रातील राजकारणाच्या गाभ्यातून थेट अपडेटसह. आज आपण बोलणार आहोत एका नव्या नेत्यानं घेतलेल्या नव्या भूमिकेबद्दल. शशिकांत शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेसचे नवे प्रदेशाध्यक्ष. शरद पवार यांच्या विश्वासाने निवडले गेलेले शशिकांत शिंदे साताऱ्यातला मथाडी कुटुंबातून आलेले, कार्यकर्त्यांमध्ये लोकप्रिय आणि संघटन उभारणारे शांत पण ठाम नेतृत्व. त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे, मी रस्त्यावर उतरण्यास मागे पुढे पाहणार नाही. सध्या पक्षामध्ये तीन मोठी आव्हानं आहेत. एक, संघटनात्मक गळती थांबवणं. पक्षफुटीनंतर अनेक नेते गेले, पण शिंदे यांच्यासमोर एक मोठं आव्हान आहे, जुने कार्यकर्ते पुन्हा जोडणे आणि नव्या चेहऱ्यांना तयार करणे. दोन, दोन हजार एकोणतीस साठी तयारी, युवकांचं आकर्षण टिकवणं, मतदारांचा आत्मविश्वास परत मिळवणं आणि पक्षाचं अस्तित्व पुन्हा राज्यभरात निर्माण करणं. तीन, प्रभावी विरोधकाची भूमिका. भाजप आणि महायुतीच्या दबदब्यातून काँग्रेससोबत सामंजस्य राखत सशक्त विरोध उभा करणं. शरद पवार यांची समाजातील पकड आजही अफाट आहे, विशेषतः मराठा, ओबीसी आणि अल्पसंख्याक समाजात. जर शिंदे यांनी नव्या नेतृत्वाची फळी उभी केली, जनसंपर्क वाढवलं, शेतकरी प्रश्न, आरक्षण, महागाईवर ठाम भूमिका घेतली तर एनसीपी शरद पवार गटाला खऱ्या अर्थानं नवसंजीवनी मिळू शकते. शशिकांत शिंदे हे नाव सध्या आशेचं प्रतीक आहे, पण हे नेतृत्व पक्षासाठी टर्निंग पॉइंट ठरेल की एक प्रयोग, हे येणारा काळ ठरवेल. तुमचं मत काय? शशिकांत शिंदे पक्षाची पुन्हा भरारी घेऊ शकतील का? तुमचं उत्तर खाली कमेंटमध्ये लिहा आणि महाराष्ट्रातील अशाच इनसाइड राजकारणासाठी इंडिया लीडर युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हालाही हा व्हिडिओ पूर्ण पाहायचा असेल तर इंडिया लीडरच्या युट्यूब चॅनलला भेट द्या.